मला माहिती आहे इथं इस्लामपूरमध्ये आता इथून कुणीच राहणार नाही. इथून तुम्हाला आता कॉलेजच्या आयुष्यात जायचं आहे. तुम्ही आता कॉलेजच्या आयुष्यात गेल्यानंतर तुम्हाला बऱ्याच मुलांच्या सोबत राहतात, तिथं काही अडचणी येणार आहेत. शिकत असताना काही जेवणाच्या अडचणी येणार आहेत, काही हॉस्टेलच्या अडचणी येणार आहेत. जिथून तुम्ही जाणार आहे तिथं अडचणीच येणार आहेत. पण त्या अडचणी ह्या तुम्ही दुःख न मानता, अडचण न मानता त्याच्यातून तुम्हाला काहीतरी शिकायचं आहे. कारण प्रत्येकाला अडचणी आहेत. तुम्ही ग्रामीण भागातून आता मोठ्या शहरात जातात, जे प्रस्थापित आहेत, जे शहरात आहेत त्यांना काहीच अडचण येणार नाही, कारण त्यांचे घर तिथंच आहे, त्यांच्या सगळ्या सुविधा तिथे आहेत, त्यांना क्लासेस, तुम्हाला काही क्लासेसमध्ये सुद्धा मनासारखे ॲडमिशन मिळणार नाहीत. काही MPSC क्लासेसमध्ये जायचं आहे, तिथे फी सुद्धा तुम्हाला परवडणार नाही, तिथं तुम्हाला अडचण येणार आहे. परंतु ती अडचण न मानता तिथं आपण जिद्द निर्माण केली पाहिजे. तिथं आपण त्या अडचणीला आपण मात करून आपण त्याच्यावर मार्ग काढला पाहिजे. आणि जर आपण इथं मार्ग काढला, इथं आपण जिद्द ठेवली तर 100% तुमच्या मनात तुमच्या जे काही जे व्हायचं आहे तिथं तुम्हाला तुमचा सुकर मार्ग होणार आहे. आता आर्ट्स सांगितले नाही, आर्ट्समध्ये सुद्धा तुम्हाला आता विषय निवडायचे आहे. तुम्ही आता आर्ट्समधून तुम्हाला ज्यावेळेस कॉलेजमध्ये असाल त्यावेळेस तुम्हाला काही विषय निवडायचे असतात. म्हणून मी विचारलं तुम्हाला काय व्हायचं आहे. ते होत असताना आता जर तुम्ही म्हणले मला तहसीलदार व्हायचं आहे आणि विषय निवडला संगीताचा, तर काय फायदा आहे का? मला जर MPSC मध्ये तहसीलदार व्हायचं आहे, मला राज्यशास्त्र निवडावं लागेल, अर्थशास्त्र निवडावं लागेल, भूगोल निवडावं लागेल. तर ह्याची निवड सुद्धा करताना तुम्हाला आता अभ्यासपूर्वक निवड करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी उगा सांगितलंय ह्याच्यात मार्क चांगले मिळतात, त्याच्यात चांगले मार्क मिळतात, कोणी पालक सांगितलं, कोणी मित्र सांगतोय तुम्हाला असं कर तसं कर, तुम्हाला बरेच कन्फ्युजन करणार आहे याच्या पुढं. इथं तुम्हाला आता तुमची परिपक्व बुद्धिमत्ता तुम्हाला वापरायची आहे, स्वतःला निर्णय घ्यायचा आहे मला कुठं जायचं आहे आणि काय विषय निवडायचे आहे. कदाचित तो विषय सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. काही वेळेस असं होते की तो विषय तुम्हाला पाहिजे पण तो विषय मिळत नाही, तर तिथं सुद्धा नाराजी न होता जो विषय मिळाला त्यात चांगला अभ्यास करून त्या विषयाचा अवांतर कसं मला वाचन करता येईल, तो विषय मला इथं नाही जर मिळाला तर मी मुक्त विद्यापीठामध्ये ॲडमिशन घेईन, तिथं तो विषय घेईन आणि मुक्त विद्यापीठातून त्या विषयात मी अजून तिथल्या मुक्त विद्यापीठामध्ये प्रथम क्रमांक घ्यायचा प्रयत्न करणार. लिमिटेड विषय तुम्हाला 6 विषय, 4 विषय, 3 विषय घ्यायचे आहेत. विषय मला माहिती आहे आता काय पुढं BA मध्ये काय झालेलं आहे, परंतु मुक्त विद्यापीठ हे सर्वांसाठीच आहे. मुक्त विद्यापीठामध्ये तुम्हाला सर्वच विषय अवेलेबल आहेत. ते विषय घेऊन तुम्ही ज्या कॉलेजचा वेळ आहे त्या कॉलेजच्या वेळेमध्ये ते केल्यानंतर जे मुक्त विद्यापीठामधले जे विषय आहेत जे तुमच्या आवडीचे ते विषय इकडे घ्या. याच्यानंतर मुक्त विद्यापीठाचा अभ्यास करा मिळालेल्या वेळेमध्ये. आणि काही काही विद्यार्थी तर असे आहेत की रेग्युलर कॉलेजला न जाता मला MPSCच करायचं आहे, मला याच क्षेत्रात जायचं आहे, तर मी मुक्त विद्यापीठात माझं ॲडमिशन टाकून दिलं आणि मला त्याच ध्येयामध्ये मी तिकडे गेलो आहे. म्हणजे सांगायचं झालं तर मी आता D.Ed होतो, परंतु मला BA करता आलं नाही. मी मुक्त ओपन युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेतलं मुक्त विद्यापीठामध्ये, D.Ed पूर्ण केलं. D.Ed पूर्ण होईपर्यंत माझं सेकंड इयर झालं. मी थर्ड इयर माझं मुक्त विद्यापीठात आहे, मी रेग्युलर कॉलेज केलेलं नाही.
आणि त्याच्यानंतर मला एक D.Ed म्हणजे बुवा शिक्षक हे एक लिमिटेड विषय लिमिटेड नोकरी वाटली, तसं मानून घेऊ नये, कुणाच्या आवडीचा विषय असतो. याच्यामध्ये काही मला लोकांची सेवा, प्रशासनात जाऊन लोकांची सेवा करायचं आहे, मला कुठेतरी वेगळं काहीतरी करायचं आहे, हे माझ्यात जिद्द निर्माण झाली, म्हणून मी MPSC मध्ये उतरलो त्यानंतर. परंतु घरच्यांची अपेक्षा अशी होती, माझी अपेक्षा अशी होती की सुरुवातीला आपण D.Ed 12वी झाल्यानंतर प्रत्येकाचं एकच स्वप्न राहायचं, मला एक तर पोलीस व्हायचं आहे, तलाठी व्हायचं आहे, ग्रामसेवक व्हायचं आहे आणि शिक्षक व्हायचं आहे, जास्तीत जास्त D.Ed व्हायचं आहे. आतापर्यंत जवळपास या 4-5 वर्षाखाली प्रत्येकाचं जर स्वप्न तुम्ही काढलं तर मला एक D.Ed च व्हायचं आहे, इथपर्यंतच आपले स्वप्न होते, याच्यावर कुणाचं स्वप्न नव्हतं. तर तुम्ही आता चांगली गोष्ट आहे, तुम्ही सांगितले MPSC करायचं आहे, हे करायचं आहे, तर आपलं ध्येय सुद्धा मर्यादित ठेवायला नाही पाहिजे. आपलं ध्येय सुद्धा एकदम उच्च ध्येय ठेवून आपण चालायला पाहिजे. नाहीतर मला पोलीस व्हायचं आहे, तलाठी व्हायचं आहे, तर तलाठी 12वीवर पण होतो, पोलीस 12वीपर्यंत आहे. तुम्ही 12वी त्याचा काही ग्रॅज्युएशनच हो असं काही नाही. मुक्त विद्यापीठामध्ये बघा, तुम्हाला त्या विषयामध्ये एक तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही डीपमध्ये असाल त्यावेळेस तुम्हाला लक्षात येऊन जाईल. आता विद्यार्थी असेल तुम्ही सांगितलं असं बऱ्याच काही, पण आता तुम्ही मुक्त विद्यापीठामध्ये काय घ्यायचं, मुक्त विद्यापीठाची पुस्तक हे डिटेल्समध्ये आहे, सविस्तर त्याच्यामध्ये दिलेलं आहे. तुम्हाला खालच्या रिकाम्या जागेची ज्यावेळेस रिकाम्या जागा ज्यावेळेस तुम्हाला पूर्ण भरता येतात, याचा अर्थ तुम्ही पूर्ण वाचन केलेलं आहे. तर ते पुस्तकं एक वेळेसच वाचन काढून टाकायचं, काय खूप मोठा अभ्यास नाही. ओपन युनिव्हर्सिटीमध्ये गेल्यावर त्याला 4-4 महिने अभ्यास करायला असं नाही. जे तीनच पुस्तक असतात, तुम्ही जर ठरवलं तर तीन पुस्तकं एक 12 ते 12 तासात तुम्ही पूर्ण पुस्तक तिन्ही वाचून काढू शकता, तुमची जर स्पीड चांगली असेल तर. ज्यावेळेस तुम्हाला अभ्यासात तुम्ही ज्यावेळेस डीपमध्ये असाल, ज्यावेळेस तुम्हाला वाचन करण्याची तुमची आवड निर्माण होईल, त्यावेळेस तुमचं एका ओळीमध्ये एकच वाक्य, एका नजरेमध्ये एकच वाक्य बसते, तुम्हाला एक एक शब्द वाचायची गरजच नाही. ज्यावेळेस पुन्हा अजून माणूस पुढे जातो त्यावेळेस त्याला एक पॅरेग्राफच वाचायला लागतंय. आता बघा तुम्ही काय काय जण असं चालतात, त्यावेळेस त्याचं एक पान त्याच्या नजरेत बसते आणि त्याच्यामध्ये काय सांगितलं हे त्याचे 4-5 जर शब्द बघितले तर तो ठरवून घेतो त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे. याच्यासाठी तुम्हाला डीपमध्ये वाचनाची आवड निर्माण करावं लागेल. MPSC हा विषय असा आहे, आता कुठलीही स्पर्धा परीक्षा जाऊ द्या, IIT, MPSC कुठलेही असो, आता मर्यादित राहिलेले नाही. पहिले कसं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 14 तळ्यात सत्याग्रह कुठे केला, फक्त ठिकाण यायचे खाली. आता ती MPSC राहिली नाही. MPSC आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी श्रीलंकेच्या बौद्ध परिषदेमध्ये कोण्या विषयावर भाषण केले, तुम्हाला कसं कळणार ते कुठं आहे का? तुम्हाला डिटेल अभ्यास करावा लागेल, डिटेल पुस्तक वाचावं लागतील. तुम्हाला संगत सुद्धा अशाच विद्यार्थ्यांची करावं लागेल की तो आपल्या क्षेत्राशी निगडीत आहे का, त्याला त्याच वेळेस तोडावं लागेल तिथून. तुम्हाला कठोर भूमिका केली नाही तर मी इथं रूम करून राहिलो, आता याच्यासोबत मी 4 महिने राहिलो, आता याच्यासोबत कसं जाऊ, याच्यासोबत मला कसं सोडू, अजिबात नाही. तुम्हाला तिथे निर्णयच घ्यावा लागेल. तिथं तुम्हाला गावातला माणूस येऊन सांगणार नाही, तुमचे पालक येऊन सांगणार नाही तू याच्यासोबत राहा, याच्यासोबत राहू नको. राहिला मोबाईलचा विषय, सर्वांनी सांगितले मोबाईल ठीक आहे, तुमच्यासोबत सेफ्टीचा भाग आहे, परंतु मोबाईलमध्ये तुमच्या जे वाचण्यात आलेलं आहे त्याच्यापेक्षा जर अवांतर अभ्यास करायचा असेल तर मोबाईल तुमच्यासाठी आहे.
आता डीपमध्ये मी ज्यावेळेस इथे तुमची शाळेत तर्फे होईल त्यावेळेस मी सर्व विद्यार्थ्यांच्या याच्यात तुमच्या मार्गदर्शन माझे होऊ शकतो. आता हे चारच विद्यार्थी आहेत. तर तुम्हाला पुढील तुमच्या भावी आयुष्यासाठी, भावी तुमच्या स्वप्नासाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.